मांडीवर बस.
लाईट बघायचा आहे.
लाईट बघायचं म्हणून तिला.
कसली लाईट?
पप्पा, मग तू की नाही अं, कोणचं दे तिचा मला माझं भरून आहे ते वालं.
मी देतो की तुला.
भर भरलेलं होय मग.
भरलेला तुझा आहे, हा मला माहित आहे की कसं देते.
हा, आणि तिचं कुठं आहे? तुझं कुठे रे?
तिचं बी तिथंच आहे. मी तिनं तिचा अर्धा झाला आहे. तिनं उगं बकळे बुडू लागली आणि फोक लागली आहे. त्याला उगं थोडंसं मध्ये बुडवायचं राहते ना, फोकायचं राहते. ते सगळंच पार होऊन चालले जल्दी.
माझं भरून आहे.
तिला जुन्या ह्याच्यात घालून द्यावं लागतं. पार करत राहते थोडं थोडं.
थोडं थोडं द्यायचं. आता परत मागायचं नाही भाऊ मला. हां पिल्या, तो बी मागायचं नाही.
संपलं तर संपलं, खेळण्यामध्ये संपत आहे का? रोज तेच आणत राहते का?
थोडं काटा बघू, चांगला ते. मी
मग दादा अडकले. हा.
वाढ कधी आलं बघा, नीट चौकशी करून हे करा. पैसे बिशे असलेले घेऊन हे करतात मग ते लस हे होतात त्याच्यामुळे.
कशाचं
ते अकाउंटवरचे ह्याचे पैसे येतील जातात मग.
त्यानं जिथे केलं त्याचं करायचं पाहिजे आपला.
तेच त्याचं बघा आधी पहिलं कसं झालंय का नाही ते बघूनच हे करा.
आपला हे दिसते की राशन दुकान तिथं
राशन दुकान असलं तरच जावं की मग, ऑनलाईन असलं तर.
आपला मॅसेज येते. मॅसेज आला की समजून जायचं. ओ टी पी येते त्याचा. आता दाजी इथे गेला नाही का? केवायसी इथंच केली दाजी गव्हाची बी.
ते राशन दुकानातच केले असतील त्यांनी
हम्म. हम्म. माणूस आला होता तिचा इथं घरी, राशन दुकानदार.
राशनचा. ते मशीनच घेऊन आला असेल त्यानं
मशीन सुद्धा फोटो दाखवली दाजी. कार्यक्रम तेवढा काही विशेष नाही बघण्यासाठी.
कोणाचं येत नाही त्याला. ये म्हणा इकडं तिकडं का करायला जा.
बाहेर ये म्हणा जा.
काय
इथं बस, काय काय कर नको, वाचत बस जरा. सकाळपासून वाचला आहे.
दिवाळीला आठ हजार भरायचे.
आयो.
हम्म. दिवाळीला आठ हजार द्यायचे, अजून परत आठ हजार द्यावं लागते, सोळा हजार.
फोटो दिसायला तिथले.
प्रेमजी परमार, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, आपका स्वागत है भाई. आपका खाना हो गया है सर?
काय का
जी, खाना हो गया आपका?
ऐ कुठे अडकले की अडकले लगेच.
बटन माहित आहे मला, इथं आहे.
उघडा होते, पडल ते.
पडल.
अजून वरी होते की स्टँड? अजून नाही का बरं करून?
होते की. नको परी ये.
केवायसी करा, काय करा, डिप्लोमा करा, इंजिनियर करा.
नाही आता बाळूचं राशन भेटणार आता.
पहिलं पहिलं ते हे काम तर मिराचं हे द्यावं लागतं मग तिथं त्या राशनवाल्याच्या ह्याच्या नाव कट झालं म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट द्यावं लागतं तिथं, पत्रिका ते द्यावं लागतं
काय? कुठे द्यावं लागते?
ह्याच्या जागी राशन दुकानामध्ये.
मग राशन दुकानामध्ये सगळेच देऊन बसले होते की.
कोण्या गावचं?
त्याचा
आपल्या नाही, तिच्या गावाकडे
होय, तिच्या गावातल्याला दिलं ते की.
पदवीचं
लग्न झालं तर दिलं नव्हतं का? त्यानंच कट केला नाही.
त्याने पत्रिका दिला का नाही की म्हणाले.
सगळंच दिले. तिची माय खावली ते राशन.
लेकरू बचायला तिकडं. ए पिल्लू, इथं बस शांत. आवाज चालला खाली तिथं पळायला. बस इथं. हं, झोपच येते आता, झोपा. काय नाक कशी करायची? उग उग म्हणाले. बरं नाही.
उद्या थोडं लवकर जावं पाहिजे,
आठ वाजता कसं आठ वाजता जाऊन का करा
आठ वाजता जावं. हे सगळं हे करून चिटकवून वगैरे सकाळी मस्त चिटकवून वगैरे की नाही, मग जरा जल्दी जाता येते.
किती चिटकायचे असे
दोन तीन आहेत.
थोडं
नाही.
फर फर करायला
हो, आता की मम्मी बघ की
फर फर
असं होते.
असं
मम्मी.
समप्रभा
असं बसले की उजवीकडून येतात, असं इकडून बसले की डावीकडून.
फॅन.
तिकडे कशाचा असतो?
बस की राव का
मम्मी.
हो.
मम्मी, झोपलं नाही.
झोपत झाली माहिती
तुला लय वेळ झोपाचा,
झोपलेली आहे. झोप.
मग थोडं जल्दी जावं इथं. सात वाजता जर गेलं तर नाही, मग सगळं इथं नऊ साडे नऊपर्यंत होऊन जाते.
हा झोप माय मांडीवर गाणं म्हणू का होय? झोप नाही पाडचे सरक.
काय नऊ वाजेपर्यंत हे होते.
इथं काय लागले खरे मच्छर चालले. पिशवी आहे तिथं, पिशवी आहे पिशवी.
तिकडे तिकडे तिकडे
सुनील मामा कुठं आहे म्हणलं?
कुठं?
तापकीर चौकात.
हां, तापकीर चौकात हे थांबला काय ते सोळा नंबरला पाहिजे, पण बंद आहे म्हणजे तिकडे पण चार पाच दिवस बंद आहे सोळा नंबर, सोळा नंबरला दुकान.
काय सोळा नंबरला आहे की, जाऊन आलो की मी.
हम्म.
तिथं साडेचारला उघडते म्हणून सांगा.
हम्म.
पण त्याला पिऊन पिऊन फुल पिऊ झालं. आता बेवड्यावर काय भरोसा धरा म्हणून.
असं का बोलायला?
केजरीवाल.
का बरं कट करायला?
रोज नाही घेतला, काय करू?